दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा अडचणीत आले आहेत, कारण त्यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आली आहे. लाचलुचपत विभाग या कारखान्यातील गैरव्यवहाराप्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली आहे. पुणे लाचलुचपत विभागाकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. या चौकशी संदर्भातील एक पत्र समोर आलंय. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपल्यानंतर जरंडेश्वर साखर कारखान्याची चौकशी करण्यात आली आहे. जरंडेश्वर कारखान्यातील गैरव्यवहार, कोरगाव येथील एक भूखंड आणि डिस्टलरी प्रकल्पासंदर्भात ही चौकशी सुरू करण्यात येते आहे. ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करण्यात आली होती. या कारखान्याची चौकशी सुरू झाल्यानं खळबळ उडाली आहे. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू झाल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का मानला जातोय. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू झाल्यानं महायुतीमध्ये सर्व आलबेल नसल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यानंतर अजित पवार यांनी महायुतीच्या प्रचाराकडे पाठ फिरवली होती. ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून अजित पवार यांचं नाव वगळलं होतं. मात्र आता पुन्हा एसीबीनं चौकशी सुरू केल्यानं खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.